मित्रांनो आणि मैत्रिणींनो, दिवाळीच्या Prakashache सहा Adhyay या खास सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. काल आपण धनत्रयोदशीला आरोग्याचे महत्त्व जाणून घेतले. आजचा दिवस आहे Narak Chaturdashi. हा दिवस नाव ऐकून थोडा कठोर वाटतो, पण या एका दिवसात सर्वात मोठी शुद्धीची प्रक्रिया दडलेली आहे. पहाटे लवकर उठून केलेले अभ्यंग स्नान हे फक्त गरम पाण्याने केलेले अंघोळ नसते, तर हे शारीरिक आणि मानसिक तणावापासून मुक्ती मिळवण्याचे एक प्राचीन तंत्र आहे. पण नरक चतुर्दशी म्हणजे नक्की काय? नरकासूर नावाच्या राक्षसाच्या नावाने हा सण का साजरा केला जातो? आणि हे पहाटेचे स्नान आजच्या धावपळीच्या जीवनात आपल्याला शांतता मिळवण्यासाठी कसे मदत करते? आज आपण याच प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत. यंदा नरक चतुर्दशी सोमवारी वीस ऑक्टोबरला आली आहे. या दिवशी अभ्यंग स्नानाचा मुहूर्त पहाटे पाच वाजून बारा मिनिटांपासून ते सहा वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आहे. Narak Chaturdashi हा दिवस कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला येतो. या दिवसाची सर्वात महत्त्वाची कथा आहे भगवान श्रीकृष्ण आणि नरकासुराचा वध. नरकासूर नावाच्या एका बलवान राक्षसाने आपल्या सामर्थ्याने पृथ्वीवर हाहाकार माजवला होता आणि त्याने सोळा हजार महिलांना बंदी बनवले होते. जेव्हा नरकासुराच्या अत्याचाराची सीमा पार झाली तेव्हा भगवान श्रीकृष्णाने याच चतुर्दशीच्या पहाटे याचा वध केला आणि त्या सर्व महिलांना मुक्त केले. हा वध अन्यायावर न्यायाचा आणि अंधारावर प्रकाशाचा विजय होता. नरकासूर ज्या क्षणी मारला गेला त्या क्षणी लोकांच्या मनात आनंद आणि शांतता पसरली. या आनंदाचे प्रतीक म्हणून लोक पहाटे उठून अभ्यंग स्नान करतात. नरक चतुर्दशीची सर्वात खास परंपरा म्हणजे अभ्यंग स्नान. या स्नानात सुगंधी तेल, उटणे आणि सुवासिक वस्तूंचा वापर केला जातो. हे स्नान सूर्योदयापूर्वी केले जाते. आरोग्य आणि विज्ञान काय सांगते तर दिवाळीच्या काळात वातावरणात गारठा वाढू लागतो. आयुर्वेदानुसार या काळात तेल मालिश केल्याने त्वचा मुलायम राहते, शरीरातील रक्तभिसरण सुधारते आणि थंडीमुळे होणारे सांधेदुखीचे त्रास कमी होतात. उटण्याचा वापर त्वचेतील मृतपेशी काढून टाकतो. आता मानसिक शांतता कशी मिळेल? तर तेल मालिश आणि उटण्याचा सुगंध मनाला एक वेगळी शांत देतो. नरकासुराचा वध झाल्यानंतर लोकांनी जो तणावमुक्त आराम अनुभवला त्याचेच हे प्रतीक आहे. हे स्नान आपल्याला सकाळची सकारात्मकता म्हणजेच मॉर्निंग रुटीन आणि स्वतःची काळजी म्हणजे सेल्फ केअर या दोन आधुनिक संकल्पनाशी जोडते.
Abhyang snan करून आपण आपल्या शरीरातील आणि मनातील अंधार म्हणजेच रोग आणि नकारात्मकता दूर करतो. फक्त पुराणातच नाही तर हा सण आजही आपल्याला खूप काही शिकवतो. नरकासूर म्हणजे फक्त एक राक्षस नाही, तर तो आपल्या आत दडलेला आळस, राग, नकारात्मक विचार आणि वाईट सवयी आहेत. Narak Chaturdashi आपल्याला शिकवते की आपण पहाटे उठून आपल्या शरीररूपी मंदिराला शुद्ध आणि ऊर्जावान बनवले पाहिजे, जेणेकरून या आंतरिक नरकासुराचा वध करता येईल. यात नव्या आयुष्याची सुरुवात कशी होते? तर पहाटेचे स्नान आपल्याला आठवण करून देते की वाईटाचा अंत झाल्यावर एक नवीन आणि सुंदर सकाळ नेहमीच येते. आजचा दिवस आपल्याला जुन्या चुका विसरून एक सकारात्मक आणि ऊर्जावान सुरुवात करायला शिकवतो. स्वच्छतेचं म्हणाल तर या दिवशी घरात दिवे लावून आणि साफसफाई करून आपण हेच दाखवतो की आपल्या घरात आणि मनात कोणत्याही प्रकारच्या अंधाराला जागा नाही. तर मैत्रिणींनो, या नरक चतुर्दशीला तुम्ही तुमच्या कोणत्या नरकासुरावर विजय मिळवून अभ्यंग स्नानाने एक नवी ऊर्जावान पहाट सुरू करणार आहात? तुमचा संकल्प मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीचा सर्वात मोठा दिवस, लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त आणि त्याचे गूढ रहस्य जाणून घेणार आहोत. जय श्री कृष्ण.